नाशिक महानगरपालिका, नाशिक जनसंपर्क विभाग, दिनांक 13 जून 2025. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी मनपाची आढावा बैठक पार. नाशिक महानगरपालिकेच्या शिक्षण विभागात दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण या विषयावर आज राजीव गांधी भवन येथे आढावा बैठक झाली. या बैठकीस प्रमुख अतिथी म्हणून शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आणि आमदार किशोर दराडे उपस्थित होते. या बैठकीत मनपाचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उपायुक्त लक्ष्मीकांत सातारकर, शहर अभियंता संजय अग्रवाल, शिक्षण अधिकारी डॉक्टर मीता चौधरी, शिक्षण उपसंचालक बी. बी. चव्हाण यांच्यासह जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद तसेच विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. शालेय पायाभूत सुविधा, शिक्षक प्रशिक्षक, डिजिटल शिक्षण उपक्रम आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी आवश्यक बाबींवर चर्चा झाली. आगामी शैक्षणिक वर्षासाठी विविध उपक्रमांचे नियोजन आणि अंमलबजावणीबाबत दिशा ठरवण्यात आली.
नमस्कार नाशिककर, आज आपण आहोत ललित रुंठा ग्रुप यांच्या रुंठा फ्लोरेन्झा या प्रोजेक्टला. तर हा प्रोजेक्ट आहे प्रीमियम लोकेशनला, म्हणजेच गोविंद नगर जवळ. या प्रोजेक्टमध्ये आपण 20हून अशा लक्झरियस अम्युनिटीज दिलेल्या आहेत.